सतत पैशाची कमतरता भासते, घरात पैसा टिकत नाही, तुमचा व्यवसाय वाढत नाही, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. तर मग या नागपंचमीला हे उपाय करून पहा आणि भगवान शंकराच्या कृपेसह माता लक्ष्मी देवी प्रसन्न होईल. तुम्ही आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे जसे तुम्हाला नवनवीन माहिती मिळणार. तर चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्रावणातील पहिला सण नागपंचमी होय. या दिवशी नागदेवासह शिवपार्वतींची पूजा केली जाते. नागदेवताची पूजा केल्याने आर्थिक समृद्धी वाढून भगवान शंकर प्रसन्न होतात असे म्हटले जाते. भगवान शंकराच्या गळ्यात असणारा नाग हा शिवाचा अलंकार मानला जातो. त्याची पूजा केल्याने जीवनात आनंद येतो असे म्हटले जाते. यंदा नागपंचमी एकोणतीस ऑगस्टला साजरी केली जाणार आहे. तर जाणून घेऊया या दिवशी लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी कोणते उपाय करायला हवे. ज्या वस्तू या उपायात ज्या वस्तू लागणार आहेत त्या आपल्या घरातीलच आहेत आणि आपल्या दररोजच्या उपयोगातीलच आहे. नवीन कोणतीही वस्तू तुम्हाला आणण्याची गरज नाही. चला तर मग ते कोणते उपाय आहेत आणि त्या कोणत्या वस्तू आहेत ते आपण पाहूयात. पहिला उपाय जो आहे तो म्हणजे आपल्या घरातील वस्तू आहे ती म्हणजे सुपारी. सुपारी ह्या सगळ्यांच्या घरी देवपूजेत असतीच. तर नागपंचमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपली दररोज जी पूजा झाल्यानंतर लाल कपड्यात पाच सुपाऱ्या बांधून तिजोरीत ठेवाव्यात. असं केल्याने घरातील आर्थिक समस्या दूर होतात, तसेच घरात सुख समृद्धी वाढून सर्व प्रलंबित कामे पूर्ण होतील. कोणत्याही अडचणीशिवाय व्यवसायात प्रगती होईल. तर दुसरा उपाय जो आहे आणि वस्तू जी आहे ती म्हणजे कवड्या. नागपंचमीच्या दिवशी पाच पिवळ्या कवड्यांची पूजा करायला हवी. तर ती गाईच्या शुद्ध दुधात काही वेळा गंगाजलाने त्या कवड्या भिजत ठेवाव्यात आणि स्वच्छ कराव्यात. या कवड्या आपल्या पैशातील घरातील तिजोरीत ठेवाव्यात. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न राहते, आपल्या धनसंपत्तीत वाढ होते आणि आर्थिक संपन्नता टिकून राहते. चला तर मग तिसरा उपाय आणि वस्तू पाहूयात. तर तिसरी वस्तू आहे शंख. नागपंचमीच्या दिवशी दक्षिणवर्त शंखाची पूजा करायला हवी. पूजा झाल्यावर हा शंख पैशाच्या तिजोरीत ठेवा. या दिवशी शंखाची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी वाढते, देवी लक्ष्मीची आशीर्वाद राहतो. तर सगळ्यात शेवटचा उपाय आणि वस्तू आहे ती म्हणजे चांदीचे नाणे. नागपंचमीच्या दिवशी चांदीचे नाणे वापरणे खूप शुभ मानले जाते. हे नाणे लाल धाग्यात बांधून तिजोरीत ठेवा. हा उपाय केल्याने व्यवसायातील अनेक संकटे दूर होण्यास मदत होते, तसेच संपत्तीत देखील वाढ होते. तुमच्या करिअर व भरभराटी येण्यास सुरुवात होते.
तर हे सर्व आपण उपाय आपण पाहिले. तर व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.